आज आपण बनवणार आहे मेथीची भाजी. पाहूया मेथीच्या भाजीची रेसिपी. मेथीची भाजी एक जुडी घेतली, कट करून घेतली, साफ करून आणि 2-3 वेळा धुवून घेतलेली आहे. मेथीच्या भाजीसाठी लागणारे साहित्य: 5-6 पाकळ्या लसूण कट करून घेतलं आहे, 1 चमचा जिरं, हे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा नमक, 4 मिरच्या आणि एक छोटा कांदा कट केला आहे. फोडणीसाठी तेल. चला तर मग कढई ठेवली. आता आपण 1 चमच भरून तेल घ्यायचं. जे मापा असतं ना तेलाचा, तर 1 चमच घ्यायचा आणि तेल टाकून घ्यायचं. चला तर मग फोडणी तयार करूया. तेल गरम झालंय. एक चमचा, एक अर्धा चमचा टाकू शकतो जिरं, हे पहा. आणि हे जे लसूण आहे ना कट करून घेतला, हा पण टाकूया. मस्त लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आणि ह्या मिरच्या आहेत ना, त्या पण कट केलेल्या, त्या पण टाकायच्या. छान फ्राय होऊ द्यायचं. हे पहा, आता छान फ्राय झालंय. तर याच्यात आपण कांदा टाकून घ्यायचा आणि हलवून घ्यायचं. आपला लसूण छान फ्राय झालाय. आता ही भाजी टाकून घ्यायची. हे पहा, खूप छान लागते ज्वारीच्या भाकरी बरोबर, भाताबरोबर. हे हळद आणि मीठ हे पण टाकून घ्यायचं आणि 2 मिनिटं झाकून घ्यायचं. आता उघडून हे पण शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तुमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग आता आपण 5 मिनिटं झाकून ठेवूया, भाजी शिजून घेऊया. पाहूया 5 मिनिटांनी. हे पाहता, 5 मिनिटं झालेत, आपण उघडून पाहूया. खूप छान झाली आपली मेथीची भाजी. ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. हे पहा, केवढी पातेलं भरून होती ना, कढाई भरून, तेवढी कमी झाली आपली भाजी. ही व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. तयार आहे मेथीची भाजी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय.